म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले. हा हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे बघा, मी तुमची माती करेल म्हणून. जर तुम्ही पत्रकार असेल, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल, ते त्यांनी चालू केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणेचं बजरंग सोनवणेने आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले, जाऊ दे, झाल्या गेल्या गोष्टी झाल्या, इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात. ही एक धमकी दिलेली गोष्ट, ही एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमानियांनी जेव्हा एस I टीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना एस I T मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जातोय. आता जे एस I टीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या I S I officer आहेत, I S officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एस I टीच्या अधिकारामध्ये. त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते, परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते, कुठले, आष्टीचे. म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांचंच इथं मनमानी चालू आहे. धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय. जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले. आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे. बजरंग सोनवणेंना सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे. हे सर्व सहाय्य करताना धसांना walmik karad हे हवे होते, पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना ज्या त्यांच्या काही इच्छा होत्या, त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत. आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी, त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे हे राजकीय हेतू हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे. पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली दमानियाची ऐकून पूर्ण एस I टीची टीम बदलली तशी माझी सुद्धा आज मुख्य
बसवराज तेलीची बदली, बसवराज तेलीची बदली, एस I टीचे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे धसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज एस I टीच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं, कोणाचेच नातेवाईक नको तिथं.
कोणाचेच नातेवाईक.
तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं. आणि ज्या एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज एस I टीचे लोक आहेत किंवा जीसीआयडीचे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की एस I टीचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे.
बसवराज तेली.
आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देतोय की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत.
इथून हलणारच नाही, नाही, इथून हलणारच नाही, इथून हलणारच नाही.
साहेबांनी किंवा आपल्या बीडच्या एस पी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा, आमची एवढी इच्छा आहे.
बसवराज तेली यांच्याशिवाय आणखी कोणत्या अधिकाऱ्यांवर तुमचा आक्षेप आहे?
त्यांनी त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये राहूच नाही, त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा. त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येते आम्हाला ते, का तर ते पूर्ण त्यांचं पूर्ण. आणि परत एक दुसरी गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सी सीडीआर काढायची फार हौस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे, तर तुम्ही सुद्धा तेलींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसाचे काही संपर्क आहेत का ते सीडीआर काढा, म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन एस I T ला किती गेले आणि एस I टीचे फोन धसांना किती आले ते ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही. फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये. त्या समाजाला पूर्ण पूर्ण कथा आपला हा वंजारी समाज फक्त परळी पुरता मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं, आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले आहे. माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेलं आहे ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं, त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबवावं, एवढीच आमची इच्छा आहे. आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण यातना जोड जोडतोय. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल्स नाहीत, काहीच काहीच नाहीत. मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय? जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेतायत, त्यांना त्या चौकशीसाठी अडवतायत, हे कुठला प्रकार आहे? त्यांची ओळख नाही, त्यांचा काही संदर्भ नाही, ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या ठिकाणी मर्डर होतो आणि त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडताय, ही ही कुठली पद्धत आहे? का का जोडताय? फक्त सुरेश धसच्या सांगण्यावरून हे केलं जाते. आणि त्याच्या मागे सुरेश धसचं सर्वात मोठं कारण म्हणजे हे आमचे दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय, आमच्या समाजाला संपवायचंय, हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे. हे सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं. आता त्यांच्याशिवाय तर मी कुणाला दाद मागू शकत नाही, का तर जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील, व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील, एवढीच माझी इच्छा आहे.
आता आजच्या आंदोलनादरम्यानच्या काय मागण्या होत्या आपल्या?
आ?
आजच्या आंदोलनातल्या मागण्या काय होत्या?
आजच्या आंदोलनाच्या मागण्या तेच होत्या की जे चुकीचं आज आज माझ्या आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती, आज माझ्या मिस्टरांना एमसीआर मिळून आज जमानत झाली असती, आज त्यांच्यावर खंडणीचा खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा एमसीआर भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती. तर आज आम्हाला तीनशे दोन तीनशे दोन मध्ये चौकशी करायची, तीनशे दोनचा आमचा काही संबंधच नाही ना, आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना. मग आता चौकशी करायची म्हणून तुम्ही थांबून धरता म्हणजे कुणाच्या सांगण्यावर थांबून धरता? नाहीच आहे ना. मग एसआयटी म्हणते ना आम्हाला तीनशे दोनची चौकशी करायची, मग तुम्ही पंधरा दिवस का केली नाही चौकशी? पंधरा दिवस केली का चौकशी तुम्ही एसआयटीची आपल्या तीनशे दोनची? तुम्हाला आधी चान्स होता ना पंधरा दिवस चौकशी, त्यावेळेला तुम्ही काहीच केलं नाही. आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना. मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा जर एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचं आणि चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करून जर तुम्ही त्या चौकशीमध्ये ह्याचे त्याचे वाडे वेकडे वेडे वाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये, तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही.
काय पुढचं आंदोलनाची दिशा काय असणार आहे? आंदोलनाची दिशा पुढची काय असणार आहे?
नाही, फोनवर काही बोलणं झालेलं नाही, नाही आमचं दुसऱ्या कुठल्या नेत्यासोबत बोलणं झालेलं नाहीये. पण आता अशी इच्छा आहे की आमचं मागणं आम्ही आमच्या नेत्याकडे मागणार आहोत, आमच्या नेत्यालाच आम्ही आमची दाद मागणार आहोत. सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं, त्याच्याशिवाय काही नाही. का तर शेवटी हे शेवटी सगळे जर महायुतीचेच आहेत आणि आम्ही त्यांचंच काम केलेलं आहे, आता त्यांच्याशिवाय तर आम्हाला पुन्हा पर्यायच नाही, त्यांच्याशिवाय आम्ही त्यांच्याकडेच मागणं मागणार. तर माझं एवढंच मागणं आहे की आम्ही पूर्ण दाद ही सीएम साहेबांनाच मागणार की ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनाकारण अडकू नका. तुमचं राजकारण जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही तिकडे करा, आम्हाला त्या राजकारण काही घेणं देणं नाही किंवा काय नाही. माझा नवरा हा प्रामाणिकपणे तुमच्या युतीमध्ये असल्यामुळे सगळ्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आता तुमच्या राजकारणासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचं बळी ह्याच्यामध्ये घेऊ नका. तुम्हाला काय करायचंय ते राजकारण तुम्ही तुमचं तिकडे मुंबईमध्ये बसून करा, नाही तर तिकडे त्या केसमध्ये बसून करा, पण माझ्या नवऱ्याचा ह्याच्याशी काहीच संबंध नाहीये. त्यानं फक्त प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं आहे, तुमचे माणसं बहुमतानं निवडून आणलेले आहेत.
आणि त्याचं फळ म्हणून आज आम्हाला छोटे स- आम्ही छोटा समाज असल्यामुळे आज आम्हाला सरकारनं दोन मंत्री सुद्धा दिलेले आहेत. आणि त्याचं जळवणूक होणे, त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकांना जर तुम्ही त्रास देत असाल तर ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. हे बरोबर नाही. हे तळतळाट तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून, पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे काय तपास करायचे ते तुम्ही तपास करा. तुमची माती तेच की तुमची माती झाली, तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगाम स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि ते स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे तुमची मनमानी चालू आहे. हे गुन्हे दाखल कर, त्याच्यावर ते गुन्हे दाखल कर, कुठून नाही कुठून धागा दोरा जुळायचा. माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध आहे. अरे तुमचे शंभर लोकांना फोन असतात ना, ते काय सांगून करून कुठले गुन्हे येतात? स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करेल तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून? आज तो कुणाचाही कुणी आज इथे एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं की अण्णांनी कोणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेत आणि अण्णांनी त्यांचं काम केलेलं नाही. आज एकन एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष रूपा स्वरूपामध्ये असतील त्यांनी काम केलेले आहेत. आणि त्याचा संदर्भ जर जोडून तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही ते गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत, हे किती चुकीचं आहे. हे कोण सांगतंय तुम्हाला? तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय, मोठ्या अधिकाऱ्याला म्हणायला लावताय आणि आम्हाला गुंतवताय त्याच्यामध्ये. हे फार चुकीचं आहे, हे थांबायला पाहिजे. हे माझं सीएम साहेबाला कळकळीची विनंती की हे थांबवा. हे तुमच्या पक्षाचंच आहे, तुमचेच लोक आहेत हे सगळे आणि तुमच्याच सगळ्या लोकांचं हे राजकारण सुरू आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे सीएम साहेबाला की माझ्या नवऱ्यानं प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं होतं आणि तुम्हीच ह्या माझ्या ह्या ह्याच्यातून माझ्या नवऱ्याला बाहेर काढू शकता, एवढंच माझी मागणी आहे त्यांच्याकडे.
Walmik Karad.